कोल्हार येथील स्वर्गीय माधवराव खर्डे पाटील चौकातील सराफाचे दुकान फोडून अज्ञात चोरट्यांनी सुमारे 2.5 लाखाचे दागिने लंपास केल्याची घटना शुक्रवारी पहाटेच्या सुमारास घडली. याबाबत सविस्तर असे की कोल्हार येथील स्वर्गीय माधवराव खर्डे पाटील चौकातील ग्रामपंचायतीच्या कार्यालयासमोर सोमनाथ निवृत्ती अडाणी यांच्या संजीवनी ज्वेलर्स या सोन्या चांदीच्या दुकानाचे कुलूप कटावणीच्या साहाय्याने तोडून तीन अज्ञात चोरट्यांनी दुकानात प्रवेश केला. दुकानातील दोन पैकी एक CCTV camera तोडून त्यांनी दुकानातील सुमारे 2.5 लाख रुपये किमतीचे चांदीचे दागिने लंपास करून पोबारा केला. चोरट्यांनी एक CCTV camera तोडला, पण दुकानातील दुसरा कॅमेरा मात्र चोरट्यांनी पाहिलाच नाही. याच CCTV कॅमेऱ्यामध्ये चोरटे चोरी करताना कैद झाले. चोरट्यांनी चेहऱ्यावर रुमाल बांधला असल्याने चेहरे ओळखण्यास अडचण येत आहे. या प्रकरणी लोणी पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याविषयी संजीवनी ज्वेलर्सचे मालक सोमनाथ अडाणी यांनी अधिक माहिती दिली.
सोमनाथ निवृत्ती अडाणी. माझं संजीवनी ज्वेलर्स हे कोल्हारमध्ये दुकान आहे. तर त्याची रात्री 2:45च्या दरम्यान 3 चोरट्यांनी दुकान फोडलं, CCTV तोडले आणि 3 ते 4 किलो चांदी चोरून नेली, मुरण्या नेल्या, देवं नेले, जोडवे नेले. आम्ही जेव्हा सकाळी दुकान उघडायला आलो त्यावेळेला लक्षात आलं की आपल्या इथं चोरी झाली. चोरट्यांनी कुलपं वगैरे तोडून टाकलेले होते आणि CCTV वगैरे सगळं तोडलेलं होतं. आमच्या परत आम्हाला चोरीचा माल मिळावा हीच अपेक्षा आहे.
न्यूज रिपोर्टर Saiprasad कुंभकर्णसह गणेश कुंभकर्ण, S9 media, Kolhar.